Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
पाण्यासाठी पाहावी लागते 15 दिवस वाट. वरणगावमधील नागरिकांमध्ये असंतोष. मुख्याधिकाऱ्यांसमोर ठिय्या आंदोलन. जळगाव जिल्ह्यातील वरणगाव शहरामध्ये दर 15 दिवसांनी एकदाच पाणीपुरवठा केला जात असल्याने स्थानिक नागरिकांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करत तीव्र रोष व्यक्त केला आहे. दर पंधरवड्याला होणाऱ्या पाणीपुरवठ्यामुळे गावकऱ्यांना प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहे. 15 दिवसानंतर मिळणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी साठवून ठेवावे लागते. परिणामी या साठवलेल्या पाण्यात जंतू निर्माण होत असून त्यामुळे विविध पाणीजन्य आजाराचा धोका वाढला आहे. अनेक नागरिकांनी या विरोधात आवाज उठवत पाणी पुरवठा व्यवस्थेतील अनियमिततेवर सवाल उपस्थित केले आहे.
पाणी पुरवठा योजनेद्वारे पाणी पाहिजे. पाणी 15 ते 20 दिवसांनी येते. अक्षरशः त्याच्यामध्ये जंतू पडतात आणि गरीब लोकांचेही खूप हाल आहे. त्यांना पाणी मिळत नाही, ते रोजंदारी सोडून घरी थांबतात आणि त्यांचा संसार कसा काय चालेल? खराब पाण्यामुळे लहान मुलं, माणसंसुद्धा आजारी पडतात. याचे दखल घ्यायला पाहिजे सरकारनं आणि पाणी लवकरात लवकर सोडायला पाहिजे. मुख्य अधिकाऱ्याने दखल घ्यायला पाहिजे आणि लवकर पाणी सोडायला पाहिजे, नाही तर आम्ही ठिय्या आंदोलन इथेच करू, इथून जाणार नाही पाणी सोडल्याशिवाय.
या पार्श्वभूमीवर संतप्त नागरिकांनी वरणगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करत तीव्र रोष व्यक्त केला आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेद्वारे तातडीने दररोज किंवा कमीत कमी एका दिवसाआड नियमित पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. जनतेच्या आरोग्याशी थेट निगडीत असलेल्या या प्रश्नावर त्वरित उपाययोजना करण्यात याव्या अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेतून व्यक्त होत आहे. प्रतिनिधी राहुल सुरवाडे, Zep Marathi, Jalgaon.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.